महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर आमदार सुहास कांदे यांनी श्री क्षेत्र बाणगाव येथे बाणेश्वर महादेवाला चांदीचे आवरण अर्पण केले. निवडणुकीपूर्वी श्री क्षेत्र बाणेश्वर येथे प्रचाराला सुरुवात केली होती आणि याच वेळेस निवडणूक जिंकल्यानंतर चांदीचे आवरण अर्पण करणार असल्याचा नवस अण्णांनी यावेळी केला होता. तो नवस सपत्नीक विधिवत पूजा अर्चना करत चांदीचे आवरण अर्पण करत फेडला. आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ढोल ताशांच्या गजरात फटाके वाजवत आमदार सुहास कांदे यांचे बाणगावकरांनी स्वागत केले. मंदिराच्या प्रांगणात पूजेसाठी मोठा स्टेज उभारण्यात आला होता. यावेळी पुरोहितांच्या मंत्र उच्चारात महादेवाचे चांदीच्या आवराचे विधिवत पूजा करण्यात आली. पूजेनंतर सदर चांदीचे आवरण हे महादेवाला अर्पण करण्यात आले. त्यानंतर बाणगाव बुद्रुक व बाणगाव खुर्दच्या नागरिकांनी सत्कार समारंभ ठेवला होता. आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र बाणेश्वर मंदिर परिसर तसेच बाणगाव येथे मोठा निधी उपलब्ध करून देत विकास कामे करण्यात आली. म्हणून बाणगावकरांच्या वतीने सुहास कांदे व त्यांच्या पत्नी यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. बाणगाव बुद्रुक व बाणगाव खुर्द ग्रामपंचायत सोसायटी तसेच बाणेश्वर ट्रस्टच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. करडे वस्ती, आदिवासी वस्ती, 2151 ग्रुप, बणगावकर तरुण मित्रमंडळ यांच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना बापूसाहेब कवडे यांनी बाणगावसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत श्री क्षेत्र बाणेश्वराला सुंदर रूप प्राप्त करून दिल्याबद्दल समस्त बाणगावकरांच्या वतीने आभार मानले. पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास काम करणाऱ्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने सर्वांनी मतदान करायला पाहिजे होते, पण काही प्रमाणात जातीपातीचे राजकारण झाले व मतदान केले गेले नाही, याची खंत त्यांनी बोलून दाखवली. ज्यांना मतदान केले ते आज कुठेही दिसत नाहीत. शेवटी आमदार म्हणून सुहास कांदेच सतत अडचणीत मदतीला धावून येतात, याचा अनुभव सगळ्यांना असल्याचे त्यांनी सांगितले आणि म्हणूनच यापुढे आपण जातीपातीचे राजकारण न करत विकासाला मत द्यावे असे आवाहन त्यांनी केले. अंजुम कांदे यांनी आपल्या मनोगतात बाणगावकरांचे आभार मानत काही लोकांकडून मत न देण्याच्या बाबतीत झाले गेले विसरून त्यांना पदरात घ्या असे आवाहनही बापूसाहेबांना केले. आमदार सुहास कांदे यांनी आपल्या मनोगतात बाणेश्वर महादेवाचा आशीर्वाद आणि बापूसाहेब यांची साथ असल्यामुळेच मी दुसऱ्यांदा आमदार झालो अशी प्रामाणिक भावना बोलून दाखवली. दोन्ही निवडणुकांचा प्रचाराचा नारळ येथूनच फोडला व दोन्ही वेळेस चांगले यश मिळाले याची आठवण येताना करून दिली. शेवटपर्यंत मी आपल्या या उपकाराची जाणीव ठेवेल आणि कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडेल असे आश्वासित केले आणि बाणेश्वराचा आशीर्वाद व बापूसाहेबांची साथ यापुढेही मला कायम राहील याचा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला. तेज कवडे यांनी आभार मानले. बाळासाहेब पवार यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.